पावसाळी चिकन पार्टी म्हणजे मजाच असेल. व्हाळात पाणी मरणात आहे. भात ठेवला एकदम फास्ट फास्टमध्ये गॅसवरती. गंप्या चिकन साफ करतोय थोडंसं. तर चिकन आपलं तिकडे शिजतंय. ही मंडळी आंघोळ करणारी नाही आहे, हे आम्ही तिघं आंघोळीला आलोय, मजा येते जरा. चला मित्रांनो, इकडे मंडळी बसली आमची जेवायला कातळावरती, जिथे जागा भेटेल तिकडे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 5 वाजायला आले संध्याकाळचे. आपल्याकडे ना भन्नाट प्लॅन आहे चिकन पार्टीचा. बऱ्याच दिवसानंतर, खूप खूप दिवस झाले चिकन पार्टी नाही केली, त्याच्यातून पावसाळी चिकन पार्टी म्हणजे मजाच असेल. व्हाळात पाणी मरणात आहे, आता स्पॉट बुक लागत नाही तर काय आपलं कठोर असता पावसाळ्यात, आपलं कठोर जिंदाबाद असता आष्टाच्या कोंडीतलो, त्याच्यावर जावं लागत. तर चिकन बनवायचा प्लॅन आहे आणि भात मस्तपैकी. आंघोळ पण करूया त्याच्यातच, म्हणजे कसं सगळाच काम एकदम. विषय काय माहिती आहे, आम्ही सकाळी प्लॅन केला पार्टी करायचा, हा काय, त्याच्यासाठी चिकन आणायला गेलो. ऊन होतं सकाळी एकदम कडकमध्ये, पूर्ण पावसात अजिबात वातावरण नव्हतं. आणि चिकन आणायला गेलो फक्त, त्याच्यानंतर पावसाने वातावरण केलं ना, दिवसभर पाऊस. आजच्या पार्टीचा स्पॉट बघा आपल्या, खतरनाक पाण्याच्या मध्ये चिकन बनणार आज. हा बघा, पाणी तर आहेच वरती कातळावर, तर चालतं आपल्या. आंघोळ पण करू होय त्याच्यात मजा म्हणून. तर इकडे गंपे आहे, मने आहे, संधू आहे आणि मया आहे, भावेश येत आहे. आवाज धबधब्याचो जास्त, माझो कमी, असो विषय आहे सध्या. उन्हाळ्यात बघितला तर हा पूर्ण भाग कोरा असतो, पाणी नसतं इकडे. तर आता पाणी बघा व्हाळाला कसं एक नंबर आहे. आणि इथे धबधबा आहे छोटासा, मस्त बघे बघा, जाम भारी, कसला पाणी आहे बघा. तर हे सगळं सामान आहे. आज काही चूल पेटवायची नाही, ह्याच्यावरती ठेवूया. आपला छोटा गॅस आणलाय. तर आधी तांदूळ लगेच धुतो आणि भात ठेवूया. चिकन तिकडे टोपात आहे, भात आणि चिकन बनवायचं आहे. सो गॅसवरती साधारण लवकर होईल मला वाटतं, बघूया. पावसाने साथ दिली तर पार्टी एक नंबर होणार. गंप्या सोलताय अननस, येतानाच रस्त्यात भेटलो छोटोसो पिकलेलो, हो बघा. तर चांगलो गंप्या सोल आणि दे जरासो खाऊ का दे, मग भात ठेवतोय काय तू.
तू या आडच कापलं बरोबर.
तर इकडे मन्या तांदूळ धुतोय मस्तपैकी चकाचक. आता कसा माहिती आहे, पाणी बिण्याचं टेन्शन नाही घ्यायचा, इथंच बुडवायचा, इथं लगेच ठेवायचा, कारण हे पाणी एकदम चांगलं, प्यायला वगैरे टेन्शन नाही घ्यायचं. वाहतं पाणी सगळ्यात शुद्ध. आंघोळ पण करूची याच्यात नंतर. आधी जरा चुलीवर चिकन ठेवला की आंघोळ एक जातंय.
पटापट घ्यावा.
गंप्यान अननस कापलान घेवा रे, एकच नंबर. मन्या अननस घे.
आंबट आलं.
थोडा कच्चा होता, थोडा आंबट लागतोय, पण भारी आहे.
तर इकडे मन्याने तांदूळ वगैरे धुतला आहे, गॅस चालू करूया.
खाली पडल, इकडे लागला नाही तो.
ठेव, पेटला गॅस.
तिरकस आहे इकडे बघ, इकडे टेकला कुठं आहे तो?
इथं ठेव, इथं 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 ठेव.
हा ठेव ठेव, नाही पडता.
नाही ते इथं ठेवू गं.
नाही बरोबर हा, बरोबर हा.
इथं ठेव.
भात ठेवला एकदम फास्ट फास्ट मध्ये गॅसवरती. गंप्या चिकन साफ करतोय, थोडंसं धुवून वगैरे घेऊया आणि मग मसाला लावूया. भावेश आपलं येऊचो आज, तो येत साधारण 20-25 मिनिटात. ए कलेजी कशी भाजणार आज?
चिकन मध्ये शिजवाच लागेल.
कधीच आज नाही भाजायची.
आज चिकन मध्ये आज प्रथा मोडणार आपली. तर हा बघा गंप्याने मस्तपैकी चिकन वगैरे धुतलं आहे, एकदम क्लीन केलं आहे. मीडियम साईज आहे बघा. तर कलेजी वगैरे आज चिकनमध्येच ही बघा, 3-4 पीस मारलेत. हा पेट्टा बिट्टा सगळं त्याच्यातच आहे. तर मसाले लावूया पटकन. आज शेफ मीच आहे स्वतः. हे इकडे दही टाकलंय, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे, चिकन मसाला मिक्स आहे, हळद आहे, मीठ टाकूया, एकत्र करूया. कसा हवा रे, झणझणीत हवा की नॉर्मल हवा?
मग झणझणीत, मग झणझणीतच हवा.
पाणी पण मारण्याचा वाळा का ना, झणझणीतच हवा. थोडासा तांदूळ शिजायचा आहे, टाक थोडा, सांगतो तुका. बस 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 बस, आवाज काढ.
बस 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 बस.
हा इकडे चिकनला मसाला लावला आहे, एकच नंबर.
भात पण आपला बहुतेक झाला आहे बघा, एकच नंबर झालाय. तर थोडासा राहू देत की लगेच चिकन फोडणीला टाकूया, कांदे वगैरे कापूया. ही बघा ही मंडळी आमची ना भारीच आहे, सांगोगत लागत नाही. लसूण बिसून सोलताय. गंप्या लसूण खाल्लं की काय? बरोबर, लसूण चांगली असता आरोग्यात, लसूण खायची. फायनली मित्रांनो पाऊस इलेलो मोठ्यानं मोठ्यानं. हो बघा मरणात होत माया कसा तरी चिकन सावरताय, मन्या तिकडे गॅस सावरताय, संधू बॅग सावरताय. मिनी गंपे इकडे बघतोय काय नाही काय मसाले बिसाले. मरणातच पाऊस आलो पण जायत मोठी सर आली ना जायत. क्या हुआ ये? कांदोच कापू घेणार होते मित्रांनो, तेवढ्यातच पाऊस इलो. पावसाळी चिकन पार्टी अशीच असता. झाला फक्त 5 मिनिटासाठी आला, पण मोठी सर पडली काट एकदम. तर कांदे कापूया या. 3 मिरच्या घेऊया, तशा तशा उभ्या कापायच्या. तर विषय काय माहिती आहे, हा टोप ना छोटा होईल चिकनला, सो त्याच टोपात चिकन बनवूया, भात काढून ठेवूया. भात मस्त झालाय, फक्त खाली थोडासा लागला हलकासा, तो चालतो, पण मस्त झालाय भात. आणि थंड पण होईल. कसं माहिती आहे, जेवण थोडंसं थंड पाहिजे जेवायला, नाही तर मग धूर येतात जेवण. पण भात मस्त आलो एक नंबर.
हा कांदा आहे कापलेला, टोमॅटो आहे, लसूण आहे, मिरची आहे, ह्याच्यात खडा मसाला पण आहे कुठेतरी ठेवलेला. हा बघा खडा मसाला आहे याच्यात ठेवलेला. आपले मसाले आहेत आणि वाटण आणलंय मी घरून आज. हे बघा वाटण असेल तर कसं माहिती आहे ग्रेव्हीवाला चिकन घट्ट होतं. हे वाटप आहे. कान जाळता वाटता गंप्या आज.
ह्याचा लायटर आहे.
होय तेल टाकला, तेल जरा बघतोय
बरोबर आहे.
हा खडा मसाला टाकलाय, लसूण टाकली आहे, मिरच्या टाकल्या, जाळ होऊ दे.
लसूण
कांदा टाकूया,
वजन गाडी
तो का चमचा आहे?
मसाले टाकूया.
झाकण मार चल.
तर इकडे बघताय ना एक पक्षी आहे ना, हो बघा एवढ्या पावसात ना पण आंघोळ करताय. हो बघा, हो बघा, हो बघा, एवढ्या पावसात आंघोळ करताय, पाऊस पडता तरी पण. तर इकडे कांदा टोमॅटो जरा भाजू देत, मग मसाले टाकूया मस्तपैकी. आणि पटापट काम होतंय, गॅस आहे ना सो पटापट काम होतंय, नाही तर चूल पेटवायलाच उशीर लागतो बराच. तर चिकन काय लवकर शिजेल, फक्त फोडणीला टाकेपर्यंत जरासं भाजू देत, मग मसाला ऍड करूया. चला तर मसाले टाकूया. वाटप पण आहे सो मसाला जरा जास्त टाकूया. आणि मण्याची रिक्वायरमेंट आहे, तिखट बनव म्हणता जरा, तरी बस झाली, जास्त नको, धुरी येत नाही. तर मिरची पावडर टाकली आहे, गरम मसाला आहे आणि चिकन मसाला पण आहे त्याच्यात मिक्स. हळद टाकूया थोडीशी.
थोडा उतर तुम्ही जरा रस्ता बघू.
हा तर इकडे वाटण आहे, तर रस्सा कसा घट्ट व्हायला पाहिजे, ग्रेव्ही घट्ट व्हायला पाहिजे. बस झाला. आवाज बघूया, घेऊया आवाज. काम बघूया जरा. हो बघ, एका दाखव तिकडं हवे चालू मग.
ये, तुझीच वाट बघत होतो.
ए आमका टेन्शन, तू येतच की नाही. फायनल इकडे चिकन ऍड करूया.
कोण नाही जास्त जास्त म्हणता.
एकच नंबर. फक्त आता चिकन शिजू देत, मग जेवकच बसतोय डायरेक्ट. आता आंघोळ करू जाता येते जरासा शिजवू देत मी. तर इकडे ठेवलंय झाकण. तर फायनली चिकन ठेवलेलं आहे, फोडणीला टाकलेलं आहे. आता आंघोळ करूया वा धबधब्यात.
फक्त भातावर लक्ष ठेव.
ही बघा मजा मजा मजा. तर चिकन आपलं तिकडे शिजतंय. ही मंडळी आंघोळ करणारी नाही आहे, हे आम्ही तिघ आंघोळीला आलोय, मजा येते जरा. तर इकडे ना कोथिंबीर टाकूया, कोथिंबीर ही टाकली कोथिंबीर.
अशी फेकू तुका लांब ना होती,
होय हा शाबास. हे गंप्या बाहेर टाकता मेल्या टोपाच्या अर्धी वाटता.
तुका अशी फेकू तुका बेबाशी, पण बरोबर सोबत पडूची होती.
शाबास. तर कलर तर एक नंबर आलाय चिकनला. आता टेस्टला कसा आहे माहित नाही, येणार असो पियालो ह्यो जरा जरा असो. कसा झाला होता, बरा झाला, रसो भारी झालो ना.
तो भारी झालो.
तर इकडे ना नेटवर्क बिटवर्क पण काय नाही या, मने नेटवर्क शोधता की फोटो काढता, माडाचो काय कळत नाही या.
पाणी नाही, मारणाचाच पाणी.
तर हा बघा आपल्या गावातला एकमेव माड, हा बघा
अरे ठेव त्याच्यावर आता.
केवढो मोठो बघा, हाईट बघा केवढी रे ती.
आता तळीन जाऊची गरज नाही, पाय तोंड केलं की पाणी
होय इथं जोक बसलात ना की इथं पान.
म्हणजे पाणी पियो पण बघ घास लागलो.
लगेच.
लगेच तसा.
संधून सिरियसली घेतला आणि तिकडे कांदा कापता. कांदा का लिंबू कापून ठेव संधू, जेवकाच बसोय डायरेक्ट लगेच झाला की. तर मित्रांनो इकडे आपलं चिकन झालंय रेडी रश्शावालं. तर आता ना थंड झालं ना की साधारण अजून घट्ट रस्सा होईल. गॅस बंद कर कंप्या. आणि जरा माका वाटतं पाणी आत ठेव साधारण खाल तळ, म्हणजे लवकर थंड होईल. जेव बरा लगेच. त्यांनी कांदो मी तो मरणाचोच कापला नाही. हो बघा लिंबू धर,
काय ला कंप्या उतरव.
त्याची पाना काढणी उतरव.
तू पाण्या याच्या खाली.
चला तर मित्रांनो ना पाऊस इलो आणि लगेच गेलो. काय मेहरबानी केला ना काय कळत नाही. तर लगेच आता जेवक सुरुवात करूया. इकडे मस्तपैकी चिकन रेडी झालाय. हा बघा एकच नंबर खतरनाक असा चिकन रेडी झालाय. हो भात आहे इकडं, आपापलो घे भात लगेच चल.
आपापलं घेतो काय? हे पिवळा पिवळा भात आहे, हे फ्लावर भात आहे.
घे ताब. निघणार नाही काय रे,
अरे आपण कलर खाणार माणूस.
हा घे,
निघणार नाही ना.
शाबास.
हे कलर आलो की
हा कलर वालो पण चालता. अजून दे जरासो, एकदाच देऊन टाक.
कांदा घे तू, कांदा घे मला. कांदा नाही, मला कांदा पात
बस झालो बस झालो भात.
ए कांदो.
पण नाही शिकलो अजून आता.
चला मित्रांनो इकडे मंडई बसली आमची जेवायला, कातळावरती जिथे जागा भेटेल तिकडे. आणि आता तराट जेवचा आहे. गंप्या मेले चिकन एवढाच घेतलंस, ह्या खायत कोण मग?
चिकन घे.
भरपूर चिकन आहे मित्रांनो, एक नंबर रस्सा झाला बघ, एकदम पातळ पण नाही, मस्त की ग्रेव्हीवाला रस्सा झालाय. तर भावे चिकन खाया तुका.
त्यानंतर घेते हे आता हडका घेते ना पहिलं, कधी बोनलेच उरते.
घे भावे आता तुका.
हा लय भारी. ए हा लय भारी आहे.
उभं कलरिंग
लय भारी.
चिकन.
तर या बंटाने सुरुवात केली आहे पण रसोच खाताय नुसतो. कसो लागला? मीठ बीट बरोबर आहे?
भात नाका समजत नाही ना.
ताच समजत नाही. माया तराट जेव्हा पटापट पाऊस येऊच्या आधी, पण नाही आता येणार नाही, आता गेलो. मध्येच पाऊस धरतो आणि कुठून पण येतो. थोडासा कमी झाला आहे, इकडे मोकळा केलाय.
तू पण हडका नाही रे, तू हडका नाही खात.
मी अडका बघणार आता.
माझ्या बराबरीच असतो मग.
होय माका काय पण चालता.
मला रसाच लागतो मला पण.
हा बघ, हा बोनलेस, हा बघ बोनलेस, हा बोनलेस, हा बघ मरणाचा बोनलेस आहे.
लय मोठे बस झाले. अरे मोठे पण
आता येतात नाही.
म्हणजे खरोखर तू हडका नाही खात होय?
अडका चला.
म्हणजे माझ्या काय माका टप देऊ गेलं.
<laughs>
कांदो तुझं सगळा खातो.
चला मित्रांनो जाम धमाल आली. आणि पावसाळ्यातल्या कुकिंगला तर जाम मजा येते, फक्त पाऊस जरा नको. पण मध्ये मध्ये पाऊस येत होतो पण तेवढं चालता. आणि हो बघा आता परत येऊ लागलो. तर आता कल्टी मारतोय पटापट घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.